नमस्कार मित्रांनो, आता रात्रीच्या 9:45 वाजलेत, तरी पण आमचा शूट चालूच आहे. त्यामुळं अर्पिताला लय गरम व्हायला लागलंय, घाम यायला लागलाय.
तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
काय करावं आता?
अहो, मी काय म्हणते, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
हां. काय झालं?
तुम्हाला मी सांगितलं होतं ना.
काय सांगितलं होतं तू?
टमाटे लाल आणू नका म्हणून. त्यात दुसरा मॉडेल नव्हता का? पोपटी बिपटी नव्हता का? काळ्या कलरची आणायची, हिरव्या कलरची आणायची, लालच काढली तुम्ही.
आला. मग तू जाताना सांगू नाही का मला?
बघा शेजारची माणसं पांढऱ्या कलरची आणली टमाटी आहे.
हा. बर.
तुम्हाला म्हणलं होतं का नाही मी वेगळ्या कलरची आणा म्हणून?
कसली आणायची म्हणते मग आता?
दुसऱ्या मॉडेल नव्हत्या काय त्यात? कलर दुसरा नव्हता होय टमाट्याला?
दुसरा कुठला का अर्पिता?
कुठला तर आणायचा असतो, इथं उकडून मरायला लागली मी तर.
काय म्हणली अर्पिता?
अहो, दुसरा मॉडेल नाही का त्यात टमाट्यात?
दुसरा मॉडेल होय?
हा.
हाय किती, तुला आवडेल का दुसरा मॉडेल पण?
हा.
बघा.
हा, सांगा बरं कुठला आहे?
तिथनं आणल्यावर तुला रागाला जाशील, पण नाही ना रागाला जाणार.
कुठला सांगताव, कस करताव?
तुझ्या बहिणीच्या इथला आहे बघ, चालेल का?
अहो, म्हणजे मी तसं काय म्हणते माहितीये का?